Amit Shah, S Jaishankar, JP Nadda, Shivraj Singh Chauhan यांच्यासह केंद्र सरकारच्या बहुतांश मंत्र्यांनी कार्यभार स्वीकारत त्वरित कामाला केली सुरुवात. देशसेवेसाठी जनतेने दाखवलेला विश्वास पुन्हा एकदा सार्थ ठरवणार. माहिती प्रसारण मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. ओदिशाचे नवे मुख्यमंत्री म्हणून मोहन मांझी यांची निवड, तर उपमुख्यमंत्री म्हणून के.व्ही. सिंग देव आणि प्रभाती परिदा यांच्या नावांची घोषणा. नीटच्या फेरपरीक्षेची आणि काउन्सिलिंगला स्थगिती देण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. परीक्षेतल्या घोळाबद्दल स्पष्टीकरण देण्याचे NTAला दिले निर्देश. सोयाबीन आणि कापसाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ करण्यासाठी केंद्र सरकारशी चर्चा करणार. कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आश्वासन. आणि विधान परिषदेच्या चारही जागांवरती शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं परस्पर उमेदवारी अर्ज भरल्याबद्दल नाराजी व्यक्त करत घटक पक्षांशी चर्चा करून प्रश्न सोडवण्याची नाना पटोले यांनी व्यक्त केली भूमिका. नमस्कार.